कालवा कालवा करू नका.
बाजू
रानातनं घरी आलो, चहा पाणी झालं, गुरांना खायला टाकलं.
मला किती काय काय शिवाय देऊन उठून आणलं बाहेर.
आणि हो का
आणि 15 मिनिटं झालं गाडी.
आमची सासू सासरं बाजारला चाललेले आहेत.
अरे कशाला गाडीची चावी उतरली जाऊ दे त्यांना.
तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच आहे. संसरला भाजी काय नेलेली आणि भाजी बघा.
मला काय मिळणार आहे तुम्हाला?
हो का काय कशाला कालवा करू
चेष्टा करून
आणि तुम्हाला हसायला देत.
पैशाला मग 9.5 आहे.
बापू 50 रुपये आहेत का हो?
ना त्याला आत्याला सोडा. अण्णा कुठपर सोडून ये तू
सोडतो की तिथं तिथं आहे बाजार.
त्याला ह्याच्यापासून लावा नीट एकट्याला. बापू अजून म्हणायचं कारण काही बसा येत नाही.
फुल पॅन्ट घालायची, शर्ट घालून.
आता ती काय हाय यात कपडे गेले, त्याला किती सांगितलं तर ते ऐकतोय का?
डोकं पण नाही चाललं.
चला किती राहिलंय तुम्हाला ही बा वज बांधून दे म्हणजे मला.
अगं वजच बांधायचं बघ, रचू नका लागू, आणू नका लागू.
चला हा चला की ते अण्णा म्हणजे काय
नाही तर काय
बरोबर अडीचशे पेंड्या झालते का?
हो एक
एकच झाली होय.
होय बापू.
पड्याल उलीस.
बापू राजू काकी ऐकतच नाही ना सारखे.
काय ऐकाय पाहिजे नेमकं?
बापू काहीतरी चांगलं चुंगलं खायला आणा बरं का हो.
काय लाह्या लाह्या आणायच्या
अहो ती नाही, थांबा.
पण त्यात फरसाणा जास्त आणा.
हो का
ते तुमची आजी ती
बापू, लिस्ट करून देऊ का? हो का, बालुशाय, लाडू, परत ही भेळ, ओली भेळ, वडापाव, ही सगळं आणून ठेवा.
हो सगळं आणा.
परत पाणीपुरी पण घेऊन या.
ते पेशव्यात लय बसली नाही का ह्यावेळेस? ती गटुडं मोठं झालंय.
अरे तुम्ही नीट मांडतच नाही, 50-50च्या मांडायचे असते तर.
तुझी म्हणजे मग फुकटी भाजी.
चिटकून सकाळ आता त्याला ऍड्रेस चिटकून देते.
काय?
कुरिअर पॅक केली, 10-15 किलो कुरिअर होतं. सांडगेच होते जवळजवळ 8 किलो सांडग्याचं पॅकिंग होतं. आणि ती पण सगळी कुरिअर लांबचीच आहे ती. आता म्हणलं आधी ती उद्या टाकायची, पण आता उद्या आणि बाजरी खुरपाय जायचंय म्हणलं 2 दिवस बाजरी खुरपाय जाईल. मग म्हणलं कुरिअर कधी टाकायचं म्हणून आता पिशवी पॅक करून ठेवले सगळं, म्हणजे भरून हे करून व्यवस्थित. आता
आता काय करायचंय?
ती म्हणलं सकाळ ही ॲड्रेस हे चिटकून सकाळ व्यवस्थित करून मग सकाळ द्यावा होतं लवकर. आता रानात जायचं म्हणलं की उशीर होणार, संध्याकाळ दिवस मावतो घरी यायला. मग काय करायचं, चाललाय स्वयंपाक करायचा.
ह्याच्यानंतर का म्हणते कांदा.
कांद्याला नंतर कोथमीर चिरली ना, नाही काय करायचं थांब.
हा मग जाऊ का?
कोथमीर धुतली का तो?
मग काय दिसत नाही बटी बटी.
धुतली का ग म्हणून विचारलं. आता ज्ञानेश्वरी आमची भाकरी करणार आहे या तवर, मी भाजी करणार आहे, ज्ञानू भाकरी करणार आहे. ज्ञानू म्हणले मी करते.
मी भाजी.
आत्याला आणि बापूला यायला उशीर होईल, तुम्ही तर बघितलं. आणि कोण कोण भाजी घ्यायला गेलं कमेंट करा संसरमध्ये.
ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितलाय त्यांना त्यांनाच माहीत होणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी घेतली त्यांनी कमेंट टाकली तरच आम्हाला कळणार आहे की तुम्ही सणसरच्या बाजारात येता आणि भाजी घेतली होती. ती पण
संसारमध्ये लई जण असतात.
ताजी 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 भाजी रानातनं काढून लगेच विकायला. हा, नाद नाही करायचा उग शापूचा आणि कोथमिरीचा.
नाद करते काय म्हणून
हा, नाद करते काय, यावाच लागन भाजी घ्यायला. <laughs> होय अण्णा, तू खा नका ती उलताना घे, काय हसती या.
मला नाही चालत.
संध्याकाळची वेळ झालेली, म्हणजे संध्याकाळी म्हणजे बरेच वाजलेले असतात आणि आमची कुत्री बसली असते दारात, त्यांना एकाला भाकरी टाकल्यात आणि एकाला भाकरी टाकायच्यात.
याला काय म्हणते मला काहीतरी करा.
आज काय गप्पा हा नाही तुम्हाला, बापू नाही तर ना आत्या नाही तर, नाहीतर तुम्ही म्हणणार परत तुम्हाला सगळं माहिती आहे, त्यामुळे तुम्ही काय विचारणार नाही.
बोर होतंय ना लय.
आपलं चाललंय हळूहळू हळूहळू बाहेरचं सगळं काम आवरलं, गुरांचं ही ती कुरिअरचं, आणि म्हणलं चला आता स्वयंपाक करावा. तर नेमके आत्या आणि बापू येते, स्वयंपाक होतो. तर असो सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
हा बरोबर.
आणि काहीतरी कमेंट पाहिजेच, पण बेकार नाही हा. एक जण म्हणतात अण्णाला तिच्या पोरांना काय म्हणत जाऊ नका, कमेंट वर लावीन आमकं करीन, कारण का मी कुणाच्या कधी वाटत जात नाही, त्याच्यामुळे माझ्या कुणी वाटत जायचं नाही. मी कुणाला कधी काय बोलत नाही. ती मी आणि माझी सासू आणि सासरं ते आमच्या तिघात चाललेलं असतं, त्याच्यामुळे ती दुसऱ्याने कुणी काय म्हणायचं नाही.
काय झालं? मला तर भूक लागली, पोट
अण्णा अभ्यास करतो, पण ते आता तो करतो अभ्यास, माझं काम चालू असतं, ती दाखवाय होत नाही. तो आता अभ्यासालाच बसणार आहे. तुम्हाला दाखवलं असतं तर उशीर होईल, टायमिंग जुलतवर चालली इजून. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट.
म्हणजे ज्यावेळेस ते व्हिडिओ मी सांगू का, ज्यावेळेस ते अभ्यास करत असतो त्यावेळेस मम्मी व्हिडिओ काढत नाही, आणि ज्यावेळेस व्हिडिओ काढते त्यावेळेस आणि गेम खेळत असतो किंवा मोबाईल बघत असतो. नाही, मोबाईल नसतो बघत, व्हिडिओ फोन मम्मीकडे असतो.
व्हिडिओ कोण धरणार आहे? व्हिडिओच काढतो मी म्हणून मला दिसणारच नाही ना. आधीपासून मम्मीच व्हिडिओ मीच काढतोय मागच्या कॅमेराने, मेन गोष्ट. बरं असून द्या, बाय सगळ्यांना.
पहिला व्हिडिओ माझा आहे बघ.